भूलतज्ञ संघटना सोसायटी ऑफ अॅनेस्थिसिओलॉजिस्टिस नांदेडच्या वतीने दिनांक एकोणावीस ऑक्टोबर रोजी नांदेड शहरातील हॉटेल सिटी सिंपनी येथे इथर डे दिवाळी उत्सव आणि पदग्रहण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते या सोहळ्यासाठी इंडियन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉ प्रल्हाद कोटकर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते तसेच डॉ राजेश तागडपल्ले डॉ शीतल दलाल डॉ सचिन चांदोळकर यांची विशेष उपस्थिती होते प्रथमत व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून या सोहळ्याची सुरुवात करण्यात आली त्यानंतर व्यासपीठावरील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला त्यानंतर मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले तसेच आगामी वर्षासाठी नूतन कार्यकारिणीचा पदग्रहण सोहळा यावेळी पार पडला यामध्ये डॉक्टर संगीता अग्रवाल अध्यक्ष डॉक्टर अविनाश घोडके मानद सचिव डॉक्टर आवर्डे रामकिशन कोशाध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारला या कार्यक्रमात शहरातील सर्व भूलतज्ञ सदस्य आणि त्यांचे कुटुंबीय व्यावसायिक सन्मान सांस्कृतिक आनंद आणि सणासुदीच्या उत्साहासाठी एकत्र आले होते यावेळी सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आला तसेच भूलतज्ञ सदस्यांच्या गुणवंत पाल्यांचा त्यांच्या शैक्षणिक आणि इतर क्षेत्रातील उत्कृष्ट कामगिरीबद्दल सत्कार करण्यात आला आजचा सा, कार्यक्रम हा नांदेड सोसायटी सोसायटीतर्फे वर्ल्ड अनस्तेशा डे साजरा करण्यासाठी आयोजित केलेला आहे आणि वर्ल्ड अनस्तेशा निमित्त दरवर्षी आम्ही सर्व अनस्तेशॉलॉजिस्ट विथ फॅमिली जमा होतो मुलाबाळांचं कौतुक एकमेकांचं कौतुक आणि एक सामाजिक गॅदरिंग आमची असते आणि ज्या दिवशी सोळा ऑक्टोबरमध्ये सोळा ऑक्टोबरला ज्या दिवशी अनस्तेशाचा संशोधन झालं तो दिवस आम्ही दरवर्षी साजरा करतो दुसरं आज नांदेडमध्ये आमच्या अनस्तेश सोसायटीचा लोगो आम्ही लॉन्च केला आहे नवीन ऑफिस बिअरर आमचे डॉक्टर संगीता अग्रवाल मॅडम यांनी प्रेसिडेंट म्हणून पदभार स्वीकारला आहे आणि आजचा प्रोग्राम हा आम्ही कौटुंबिक सोहळा यानंतर साजरा करणार आहोत आज आज आम्ही इथर डे सेलिब्रेशन करतोय दिवाळीच्या पूर्वसंध्येला आज आम्ही इन्स्टॉलेशन्स पण करतोय आमचं नवीन जी संघटनेतले पदभार घेतले डॉक्टर संगीता अग्रवाल मॅडम आज त्यांनी पदभार स्वीकारला सोबत आमचे डॉक्टर अविनाश सर यांनी सेक्रेटरी पदाचा कार्यभार सांभाळला आणि सोबत ट्रेजर म्हणून रामकृष्ण आवर्दे यांनी पदभार सांभाळला या कार्यक्रमाला उपस्थिती आमची लाभली डॉक्टर प्रल्हाद कोटकर ॲज अ चीफ गेस्ट म्हणून आणि आमच्या स्टेटच्या डॉक्टर शीतल दलाल मॅडम ह्या सॅमचं सेक्रेटरी म्हणून त्यांनी आज आमच्या प्रोग्रामला उपस्थिती लाभली आणि सोबत नव नवनिर्वाचित प्रेसिडेंट इलेक्ट आमचे डॉक्टर राजेश तगडपल्ले हे सुद्धा आजच्या कार्यक्रमाला उपस्थित होते सोबत मी डॉक्टर सचिन तांदळकर ट्रेजर सॅम्स सुद्धा उपस्थित होतो या सर्व कार्यक्रमासाठी पूर्ण भूलतज्ञ मंडळी ही कुटुंबियासोबत हजर होती आज आजच्या दिवशी आम्ही नवीन लोगो लॉन्च केला नवीन लिस्ट लाँच केली आणि यासोबतच आज आम्ही कल्चरल प्रोग्राम्स सोबत आमच्या दरवर्षी गुणवंत पाल्यांना आम्ही सत्कार करतो जो की मान्यवरांच्या हस्ते देण्यात येतो दे हा सर्व साथ चा प्रोग्राम आम्ही दरवर्षी कौटुंबीय सलोफा वाढावा आमच्या अनसिया मंडळीमध्ये सभासदामध्ये हा आमचा दरवर्षीचा प्रोग्राम चालत असतो धन्यवाद संघटनेच्या संघटनेच्या वतीनं आम्ही सर्व सभासदांना व राज्यातील सर्व इतर भूलतज्ञांना आणि तिसऱ्या डेच्या शुभेच्छा देतो सोबत दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो प्रोग्राम काय आजचा प्रोग्राम मुख्यत्वे करून आम्ही इथर डे सेलिब्रेशन जे दरवर्षी सोळा ऑक्टोबरला करतो त्यानिमित्त हे सेलिब्रेशन इथर डे सेलिब्रेशन आज आयोजित केलं आहे त्याच्यासोबतच नांदेडच्या कार्यकारणीचा आम्ही पदग्रहण सोहळा आणि दिवाळी सेलिब्रेशन या तिन्ही त्रिवेणी संगम आम्ही या ठिकाणी साजरा करतो आहे नवीन नांदेडची कार्यकारणी जाहीर झाली आहे आणि त्यात डॉक्टर संगीता अग्रवाल मॅडम अध्यक्ष म्हणून डॉक्टर अविनाश घुडके सेक्रेटरी म्हणून आणि डॉक्टर रामकिशन आवर्दे हे ट्रेझर म्हणून पदग्रहण केलेलं आहे त्यांनी आणि मी सॅम्सचा म्हणजे महाराष्ट्र स्टेट बोलतज्ज्ञ संघटनेचा अध्यक्ष निर्वाचित अध्यक्ष या नात्याने या सगळ्यांना इथे अभिनंदन देण्यासाठी आलो आहे आणि यांनी आपल्या या कार्याचा भार व्यवस्थितपणे सांभाळल ही अपेक्षा ठेवून मी इथे हे दोन शब्द संपवतो नमस्कार मी मानद सचिव भूलदंड संघटना महाराष्ट्र राज्य डॉक्टर शीतल दलाल या सध्या नांदेडमध्ये मला नांदेड पूलडण संघटना इथल्या पदाग्रहण नवीन पदाधिकारी पदाग्रहण समारंभात प्रमुख अतिथी म्हणून बोलावण्यात आली आहे ही, ही नांदेड भूल संघटना संस्था जी आहे ती सध्या खूप चांगलं काम करते आहे त्यांचे वेगवेगळे उपक्रम सध्या आमच्या इथर डे सेलिब्रेशन अँड वर्ल्ड अनास्थिश सेलिब्रेशन डेच्या निमित्ताने दे आर डुईंग एक्सलंट वर्क त्यांनी सध्या खूप पब्लिक अवेअरनेस रिगार्डिंग प अॅनास्थिशॉलॉजी अँड ओ एल एस सीओ एस म्हणजे कम कम्प्रेशन ओनली लाईफ सपोर्ट तर आमची एक थीम आहे समजून घ्या भूलीचे शास्त्र आणि उमजून घ्या जीव वाचवण्याचे अस्त्र की तुम्हीसुद्धा एक प्राण वाचू शकता याचं लोकांमध्ये एक कॉमन मॅन तुम्ही कसं जोपर्यंत मेडिकल हेल्प येत नाही तोपर्यंत तुम्ही त्या माणसाचा जीव कसा वाचू शकतात तुमचे दोन हात कसे एका माणसाचा जीव वाचू शकतात याचे प्रशिक्षण ही नांदेड शाखा या पूर्ण वीकमध्ये देत आहे आणि त्याचे मला फार कौतुक आहे आणि अॅन ॲप्रिशिएट इज ॲक्टिव्हिटीज ऑफ नांदेड सिटी ब्रांच सो थँक्यू वेड येस नमस्कार मी डॉक्टर अविनाश धोंडोपंत गोडके नवीन नांदेड सोसायटी अनस्टशॉलॉजीस्ट सोसायटी ऑफ नांदेड मी आज एज अ सेक्रेटरी पदभार घेतला mm. आहे आणि आजच्या प कार्यक्रमासाठी स्टेट सेक्रेटरी डॉक्टर दलाल शीतल दलाल मॅडम डॉक्टर सचिन चांदोळकर ट्रेझरर स्टेट आणि डॉक्टर राजेश तगडपल्ले इलेक्ट प्रेसिडेंट हे आ, स्टेट बॉडीचे प्रमुख अतिथी आमच्या आजच्या इन्स्टॉलेशन प्रोग्राम प्लस दिवाळी सेलिब्रेशन आणि इथर डे सेलिब्रेशन ह्या प्रोग्रामसाठी आवर्जून उपस्थित होते आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथून पुढं आमची जी नांदेड सोसायटी ऑफ आनॉलॉजीची ब्रँच आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली इथून पुढं त्यांनी दाखवलेल्या विश्वासानुसार आम्ही काम करू आता नव नौ, नवनिर्वाचित प्रेसिडेंट आहे आय एस ए नांदेडची आणि मी आतापर्यंत आमच्या नांदेडमध्ये आम्ही लोकं बरेच ॲक्टिव्हिटी घेतो आणि एक इथर डे सेलिब्रेशन पूर्ण वीकभर करतो त्या वीकची आता सांगता आम्ही सा या मोठ्या प्रोग्रामने केली आहे आणि याच्या दिवाळी सेलिब्रेशनसोबत हे नवनिर्वाचित लोकांचं आम्ही पदग्रहणसुद्धा केलेलं आहे आणि या पूर्ण वीकभर आम्ही डिफरंट डिफरंट ॲक्टिव्हिटीज केल्या आहे जसं आम्ही वाकथन केलं आहे लोकांनाबद्दल जागृती करण्यासाठी त्याच्यानंतर आम्ही को डिफरंट ठिकाणी आम्ही आम्ही प्रोग्राम घेतला आहे लोकांना लोकांना जस्ट कसं जेव्हा अचानक बेशुद्ध पडतो त्याला शुद्धीवर किंवा त्याला सपोर्ट कसं करावं लोकांना आम्ही शिकवतो यासाठी आम्ही दोन तीन ऍक्टिव्हिटी घेतल्या आणि मी माझ्या इव्हन पुढच्या टेन्युअर मध्ये ह्या सगळ्या ऍक्टिव्हिटी अजून जोराने घ्यायचा मी प्रयत्न करेन थँक्यू मी डॉक्टर सचिन तोटर सहगीय प्राध्यापक प्रधिकरण विभाग आजचा हा कार्यक्रम आम्ही आय सी सोसायटी नांदेड आणि जीएमसी नांदेड यांच्यातर्फे आयोजित केला होता या कार्यक्रमामध्ये आम्ही कोल्स ही ॲक्टिव्हिटी या वीकमध्ये थर्टीन टू सतरा थर्टीन टू सेवन्टीन ऑक्टोबर या याच्यामध्ये आम्ही जवळपास पंधराशे लोकांना कॉल्सच्या अंतर्गत ट्रेनिंग दिलेली आहे आणि येत्या काळामध्ये पण दोघांच्या संयुक्त विभागाने आम्ही आणखीन खूप साऱ्या लोकांना घरातल्या प्रत्येक घरातील एकाला तरी ही ट्रेनिंग देण्याचा आमचा उद्देश आहे आणि ह्या ॲक्टिव्हिटीमधनं जनसामान्यामध्ये स्कोलबद्दल माहिती द्यावी हा आमचा प्रामुख्याने उद्देश आहे Uh... आज हमारा ईथर डे सेलिब्रेशन अलोंग विद न्यू टीम इंस्टॉलेशन ऑफ न्यू टीम ऐसा एक फंक्शन ऑर्गेनाइज किया था एनसीजिया सोसाइटी नांदेड़ ने इसमें हमारे नए <laughs> प्रेसिडेंट डॉक्टर संगीता अग्रवाल सेक्रेटरी डॉक्टर अविनाश घोड़के ट्रेजरर डॉक्टर रामकृष्ण अवर्दे और उनकी सारी टीम एक्टिवली पार्टिसिपेट करके ये सारा फंक्शन हमने आज ऑर्गेनाइज किया है हमारे विजन में अगले दो साल में हम चाहते हैं कि मैक्सिमम नंबर ऑफ सी एक्टिविटीज़ सैनिक कंडक्ट करें अलोंग विद सी एम और वॉकेथॉन uh, ऐसे कई सारे कल्चरल फेस्टिवल uh, uh, अगले दो साल में हम करने की कोशिश करेंगे आज का इवेंट एक फैमिली फंक्शन था अलोंग विद दिवाली सेलिब्रेशन जिसमें uh, कई सारे हमारे बच्चों ने पार्टिसिपेट किया कल्चरल इवेंट था और uh, हमारे पास स्टेट uh, के सेक्रेटरी uh, ट्रेजरर भी ऑन डाइस थे uh, ये प्रोग्राम बहुत अच्छी से पूरा हुआ है इसमें सारे लोगों ने अच्छे से सहभाग किया है थँक्यू आज वर्ल्ड इथर अनस्तिशा डेच्या निमित्त अनस्तिशा डेच्या निमित्ताने आम्ही ना इथर सेलिब्रेशन हा डे सेलिब्रेट करतो सोळा तारखेला आम्ही तो विविध ॲक्टिव्हिटीज घेऊन तो सेलिब्रेट केलेला आहे जसे की वॉकॅथॉन असो किंवा कोर्स ॲक्टिव्हिटीज असो आणि आजचा एक दिवाळी प्लस अनस्तिशा डे या दोघीचा कॉलॅब्रेशन करून आम्ही क सुंदर सांस्कृतिक प तसेच आपल्या फॅमिलीमधील विद्यार्थ्यांना गौरव व्हावा त्यांचा आपल्या सोसायटीतर्फे त्यांचा कौतुक व्हावं या दृष्टीनेही आम्ही हा कौटुंबिक कार्यक्रम ठेवलेला आहे त्यामध्ये प्रामुख्याने स्टेट लेवलचे प्र बरेच अधिकारी व्यक्तिशा उपस्थित होते त्यामुळे या कार्यक्रमाला अजून एक व्य वेगळं हे आ मिळालेलं आहे वैभव प्राप्त झालेला आहे आणि नवनिर्वाचित जे आम्ही सदस्य आहोत हे प जसे स्टेट बॉ बॉडीस आम्हाला गाईड करेल सा त्या पद्धतीनं वेगवेगळे सामाजिक कार्यक्रम घेणे किंवा कोल्स ॲक्टिव्हिटी घेणे जसे की सेंट्रल गव्हर्मेंटने कोल्स ॲक्टिव्हिटीला खूप जास्त महत्त्व दिलेलं आहे जेणेकरून स प्रत्येक सामान्य माणूस हा एक व्यक्तीचा जीव वाचवू शकतो त्या अनुषंगाने आम्ही आमच्या टीम आमची प्रेसिडेंट इलेक्ट आमचे सर्व सहकारी आम्ही पुढील कार्य कारवाई करू